नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राहुल. तर मी सध्या ghatkoper पूर्व kaamrajnagar या ठिकाणी ठाकरे गटाचे शिवसेना नेते santoshpingle kaamrajnagar आणि रमाबाई आंबेडकर नगर S R A आणि M M R D पुनर्वसन योजना राबवण्यात येत आहे आणि ह्या पुनर्वसन योजनामध्ये झोपडपट्टीधारकांना जे काही गोष्टी अगोदर वेळेस ज्या सांगितलेल्या आहेत आणि ज्या आत्ता काही गोष्टी विलंबनाने माहिती होत आहे झोपडीधारकांना, याच्याबद्दल ठाकरे गटाचे santoshpingle यांनी काही प्रश्न उपस्थित केलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडनं ते जाणून घेऊ. एन एकोणीसमध्ये
एकोणीसमध्ये फक्त साडेचार हजार घरं आहेत, त्यातली आत्तापर्यंत दोन ते एकवीसशेच घरं पात्र झालेली आहेत. बाकी लोकांचं अजून अनिर्णित पात्रापात्रता बाकी आहे.
तर पूर्ण कामराज आणि रमाबाई नगर सोळा हजार पाचशे झोपड्या आहेत. तर ज्या कामराजला स्टँडिस कॅम्प पाहिजे किंवा परमेश्वर कदम यांचा जो मी काल जो एका मीडियामार्फत व्हिडिओ बघितला त्याच्यामध्ये गार्डनची जागा उपलब्ध आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आमचं म्हणणं नाही, त्यांचं म्हणणं आहे. परमेश्वर कदम यांचं म्हणणं आहे की गार्डनची जागा उपलब्ध आहे आणि तिथे डेव्हलपमेंट नंतर होणार आहे. तर मग त्या गार्डनच्या जागेवर जर तुम्हाला स्थानिक लोकांना सा स्थानिक झोपडीधारकांना जर टँडिस कॅम्प बांधून दिलं तर याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही नाही तुम्ही जे म्हणताय की गार्डनची जागा अजूनपर्यंत आमच्या इमारती कुठे होणार याचा सँक्शन प्लॅनच नाही. आमची सतत मागणी आहे.
नाही नाही मी म्हणत नाही, असे परमेश्वर कदम यांच्या व्हिडिओमधून मी माहिती घेऊन तुम्हाला विचारतोय. मी पत्रकार, मी तुम्हाला काही म्हणत नाही. जे त्यांच्याकडनं आलेल्या व्हिडिओमधून, सार्वजनिक व्हिडिओमधून आहे, तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो. जो गार्डनची जागा आहे किंवा ती गार्डन कुठे जागा आहे आणि काय आहे, येथं जर तुम्हाला टँडिस कॅम्प बांधून दिलं त्यांनी तर त्याचं
नाही, मी तुम्हाला तेच सांगतो आहे की जे त्यांना वाटलं म्हणून खरं ठरलं असं नाही ना. ते जे सांगतायत की गार्डनची आरक्षित जागा, तर माझ्या अधिकाऱ्यांना सांगणं आहे की जे सँक्शन प्लॅन आहे, या प्रकल्पाचा जो सँक्शन प्लॅन आहे ज्याला सरकारने मंजुरी दिली आहे, प्रारूप नाही, प्रपोज नाही, तर सँक्शन प्लॅन हा जर आमच्यासमोर आणला तर आम्हाला कळेल की खरोखर तिथे गार्डनची जागा कुठे आहे. त्या गार्डनच्या जागेवरती तुमच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांच्या म्हणण्याप्रमाणे जर तिथे कॅम्प नवीन बांधू देत असेल तर आम्ही राजीखुशीने जाण्याला तयार आहोत ना. पण सँक्शन प्लॅनमध्ये आत निश्चित ती जागा कुठे आहे हे तर आम्हाला दाखव. त्यानिमित्ताने आम्हाला सँक्शन प्लॅन तर आम्हाला बघायला मिळेल की आमच्या इमारती खरोखर कुठे मिळणार आहे. म्हणून आमचा हा लढा आहे की आम्हाला सँक्शन प्लॅन अगोदर दाखवावा, त्याच्यानंतर आम्ही करारपत्र करायचं की नाही करायचं याचं आम्ही ठरवणार आहोत.
जे स्थानिक झोपडीधारकांचं टँडिस कॅम्प, इथे किती लोकांची मागणी टँडिस कॅम्प पाहिजे आणि किती लोकांची मागणी नाही टँडिस कॅम्प पाहिजे. असो, टँडिस कॅम्प मिळेल या नाही मिळेल, पण एम एम आर डी आणि sra यांच्याकडनं काही तुमच्याबद्दल प-, काही पत्रव्यवहार झाला आहे? तुम्हाला काही त्याच्याबद्दलची माहिती मिळाली का?
या ठिकाणी पंधराशे ते सतराशे लोकांनी कॅम्पची मागणी केलेली आहे. तशी पत्र आम्ही एम एम आर डीला प्रत्येकाचं वैयक्तिक पत्र, सोळाशे लोकांचं वैयक्तिक पत्र आम्ही एम एम आर डीला डिस्पॅच केलेलं आहे. त्याच्यावरती त्यांनी आम्हाला सांगितलं की आमची तुमची मागणी विचाराधीन आहे. ती विचाराधीन असल्यामुळे आम्ही अजूनपर्यंत थांबलेलो आहे की कॅम्प आम्हाला मिळेल ह्या आशेवरती आम्ही अजूनही त्या प्रकल्पाबरोबर आहोत.
आता जे काही झोपडीधारक अपात्र आहे आणि पात्र आहे त्यांना जी एक दोन दिवसापूर्वी सगळ्यांना नोटीस यायला लागल्यात, या नोटीस कशा पद्धतीने, ज्यांनी चेक घेतले त्यांना पण नोटीस आल्यात असं तुमच्यामार्फत आम्हाला कळतं आहे, आणि ज्यांनी चेक नाही घेतले त्यांना पण नोटीस आल्यात आणि जे अपात्र आहेत त्यांना पण नोटीस आल्या. या नोटीसीबद्दल हा जो संभ्रम तयार झाला आहे, या संभ्रम कशा पद्धतीने तुम्ही, अ, दूर करणार आहे किंवा कशा पद्धतीने एम एम आर डीला तुम्ही जाऊन परत प्रश्न उत्तर करणार आहेत?
कालपासूनच या ठिकाणी एक तेहतीस अडतीस म्हणून कारवाई करण्यापूर्वीची जी एक नोटीस येते ती नोटीस यांनी पाठवली आहे. मला वाचून खरोखरच आश्चर्याचा धक्का बसला की ज्या लोक ही तेहतीस अडतीसची प्रक्रिया कशी असते माहिती आहे का? जे प्रकल्पाला सहकार्य करत नाहीत किंवा सर्वेमध्ये भाग घेत नाहीत, पात्रापात्रेला पेपर देत नाहीत, अशा लोकांवरती तेहतीस अडतीसची कारवाई होते. काल जी नोटीस आलेली आहे काल जी नोटीस आलेली आहे ही बघा, ही नोटीस आहे, ह्याच्यामध्ये ज्यांनी करारपत्र केले त्यांचासुद्धा तेहतीस अडतीस, ज्यांनी चेक घेतले त्यांनासुद्धा तेहतीस अडतीस. आणि विशेष गांभीर्याची बाब म्हणजे कालपर्यंत ही लोकं पात्र होती, आज नोटीस देताना ते अनिर्णित दाखवली जातात. म्हणजे नक्की गोडबंगाल काय आहे? आमची जी भीती आहे ना की दोन वर्षांतर चेक संपल्यानंतर या लोकांना अनिर्णित दाखवलं जाईल, त्याचा हा पुरावा आहे. म्हणजे तुम्ही काम करण्यापुरतं आत्ता तुम्ही त्यांना पात्र दाखवलं होतं दहा तारखेपर्यंत, अकराला नोटीस काढता आणि ती त्याच्यामध्ये अनिर्णित दाखवता.
म्हणजे नक्की करायचं काय? प्रकल्पाला सहकार्यसुद्धा ती लोकं करतायत. त्यांनी ॲग्रीमेंट भरले आहे, तुमचे करारपत्र भरले, पात्र अपात्र करून घेतलं, चेक घेतले. मग अशा लोकांवरती त्यांनी काही लोकांनी घरं तोडली, त्यांच्यासुद्धा तुम्ही तेहतीस अडतीसची कारवाईची नोटीस लावता. म्हणजे मला वाटतं हे अधिकारी ज्यांनी कुणी सह्या केल्या आहेत का कुठला अंमली पदार्थ घेऊन काम करत होते, ते ते स्वतःची त्यांच्या स्वतःची पात्र अपात्राची यादी अनेक परिशिष्ट दोन तपासत नव्हते का? म्हणजे नक्की चाललंय काय? माझं स्वतःचं दाखवतो मी. या सत् एन एकोणीसशे सत्याहत्तरवरती माझं नाव आहे santoshpingle, माझ्या खाली भावाचं नाव होतं. आज माझ्याकडे ती कॉपी आहे, त्याचं पात्र असताना आज त्यांनी त्याच्यामध्ये बंद दाखवलं. म्हणजे विचार करा, हे बघा ह्या यादीमध्ये इथे पात्र दाखवलं गेलं आहे. हे बघा पात्र आहे, तुम्ही स्वतः बघू शकता पात्र आहे. नक्की गा अधिकारी करतात काय? कुणाच्या तरी सांगण्यावरून कुणाला तरी घाबरवण्यासाठी हे सगळे प्रकार केले जात आहेत का? मला तरी अशी शंभर टक्के खात्री वाटते की आम्हाला इथून विस्थापित करण्याचा हा डाव आहे.
मग या ज्या जी नोटीस आलेली आहे या नोटीसबद्दल आपण काही आता पाठपुरावा करणार आहात का? किंवा जे अपात्र आणि पा अपात्र लोक आहे, नोटीस आहे जी यांना सरसकट जी नोटीस तुम्ही तुम्हाला दिलेली आहे, या नोटीसीबद्दल तुम्ही काय एम एम आर डीचे अधिकारी किंवा एस आर एचे अधिकारी यांच्या संगती काही संपर्क केला का? आणि सगळं बघता ह्या प्रकल्पाला आपला विरोध आहे का, हा एक मेन मुद्दा आहे.
सर्वप्रथम सांगतो की माझा ह्या प्रकल्पाला, माझा काय माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांचा प्रकल्पाला विरोध नाही.
त्यांचं असं म्हणणं आहे की रमाबाई आणि kaamrajnagar येथे S R A आणि M M R D संयुक्तपणे पुनर्वसन योजना राबवत आहे, कारवाई करत आहे. याच्याबद्दल ठाकरे गटाचे नेते santoshpingle यांनी या नोटिशीमधून M M R D A S R A यांना प्रश्नोत्तरं करणार आहात. मी राहुल खंडीजोड सह रामकुमार, Satya police time, Ghatkoper, Mumbai.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.